नमस्कार मंडळी, मी Siddhesh Gopal, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्ही आता विचार करत असाल की ही स्क्रीन ब्लॅक का दिसते आणि फक्त आवाज येतोय, व्हिडिओ का दिसत नाहीये. तर मंडळी, थोडा टाइम आधीच लाईटचा काहीतरी इश्यू झाला होता आणि काहीच शूट झाला नाही, त्यामुळे ही स्क्रीन ब्लॅक आहे. सो खूप लवकर हा व्लॉग स्टार्ट करतोय आणि रस्त्याला सुद्धा कोणीच नाहीये. आणि तुम्ही आता विचार करत असाल की हा एकटाच चाललाय कुठे, पण मी एकटाच नाहीये, माझ्यासोबत कौस्तुभ आहे आणि स्टेशनला भावना आणि रोहन भेटणार आहे.
सो सकाळचे चार वाजले, चार पण नाही, एक सेकंड, कमी आहे, चारला पाच मिनटं आहेत. सो आम्ही चाललो आहे साताऱ्याला. साताऱ्याला आमची एक कलाकार मित्र मैत्रीण जी कॉन्स्टेबल होती ती इन्स्पेक्टर झालेली आहे. सो आज तिला भेटायला चाललो आहे आणि कशी असणार आहे आमची जर्नी.
तर मंडळी, आता तुम्हाला कळलेलं आहे की मी कुठे चाललो आहे. तर मी साताऱ्याला चाललो आहे. मुंबई ते सातारा हा प्रवास मी व्लॉग शूट करणार आहे.
जेव्हा आउटडोअर ट्रिप असते तेव्हा एवढ्या सकाळी बाहेर निघायचं असतं, एकही रिक्षा मिळत नाही, म्हणजे तसंही आम्हाला चालतच जायचं आहे, कारण आमच्याकडे टाईम आहे चार वीसची ट्रेन पकडायचे. आता चार झालेत, चार वाजलेत. काही गडबडीमध्ये तिकीट काढायची राहिली, पासपोर्ट संपलेला आहे.
तिकीट येत नाही ते.
सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेने तीन वर्षाचा लीप घेतला आहे आणि त्याचीच प्रेस कॉन्फरन्स साताऱ्याला आहे.
काही गडबडीत आलोय आम्ही स्टेशनला.
दादरवरून आमचं साडेपाच वाजता पिकअप आहे, म्हणून घरून लवकरात लवकर निघालो आहे, जेणेकरून उशीर नको व्हायला.
चारची ट्रेन पकडायला हे चार पाचला आलेत. हो मग खूप लवकर आलात तुम्ही.
अरे नेहमीच आहे. आपण टाइम काय ठरवलेला? चार वीस.
भावना, का उशीर झाला?
मी लवकर उठले, हे तिघ, तुम्ही तिघ.
आम्ही टायमात आहोत.
आपण टाइमला आहे.
सगळ्यात मोठा स्कॅम माझ्यावर झाला.
पेमेंट झालेला आहे माझा. भावना,
हा हा प्रोफाईल एकदम इकडे बस. नंतर व्हिडिओ काढू.
स्टेशनला आल्यावरती भावना आणि रोहन भेटले. भावना नेहमीप्रमाणे प्रत्येक वेळी लेट करत असते. यावेळीसुद्धा तिने जी ट्रेन सांगितली होती ती ट्रेन सुटली आणि आता आम्ही मागची ट्रेन पकडतोय. ट्रेनमध्ये बसल्यावरती टाइमपास काहीच नाही आहे, त्यामुळे लुडो खेळायला सुरुवात केली. पुढे आम्हाला अंधेरीला निकिता भेटणार आहे, तिचीच वाट आम्ही बघत होतो. आणि अंधेरी आल्यानंतर निकितासुद्धा भेटली.
One seven six one seven down Mumbai Nanded Tapovan Express via Dhanbad Aurangabad.
So Dadar आलेला आहे. दादरवरून आता आम्ही आमच्या पिकअप पॉईंटला चाललो आहे.
आणि सागरिका भेटलेली आहे. हाय सागरिका.
दादरला पोहोचलो होतो पण आमची गाडी आली नव्हती. सकाळी लवकर घरून निघाल्यामुळे काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळे भूक लागली होती. अन्नाकडे जाऊन इडली खाऊन चहा आणि बन मस्का तो बनता है बॉस.
ये सकाळ सकाळी आमचे चोचले. हाय.
सिद्धेशच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब रिंग असते ना छोटीशी.
आणि अशा प्रकारे आमची साताऱ्याची जर्नी स्टार्ट झाली. बाहेरचा नजारा बघत कधी झोप लागली तेच कळलं नाही, कारण सकाळी लवकर उठलो होतो आणि आराम तर पाहिजेच, कारण पुढे जाऊन परत काम करायचं आहे. त्यामुळे ते दिसायला नको की झोप पूर्ण नाही झालेली आहे, त्यामुळे झोप काढली आणि पुढे जाऊन आम्ही नाश्त्यासाठी थोडा वेळ थांबलो.
माझ्यातलं खाल आम्ही तिथे तेच खाल्लं दादरला, इडली आणि वडापाव.
अर्धा खाऊन झालेला आहे आणि त्याच्यानंतर रवा मसाला डोसा.
सगळ्यांचा नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा साताऱ्याच्या दिशेने निघालो. गाडीमध्ये मजा मस्ती सुरू होती, कारण सगळ्यांनी मुंबईवरून निघतानाच गाडीमध्ये बसल्यानंतर सगळेच झोपले होते, त्यामुळे सगळ्यांची झोप पूर्ण झाली होती. आणि आता आम्ही दंगा मजा मस्ती करत पुढे निघालो आहे. ते शूट करता आलं नाही आहे. थोडा वेळ पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा गाडी थांबली आणि आम्ही सगळे बाहेर टाईमपास करण्यासाठी निघालो. इथे आल्यावरती मला गणपती खूप सुंदर असे दिसले होते. नारळाचे काते असतात ना, त्याच्यापासून गणपती बनवलं होतं. सो मला ते खूप आवडलं, पण खूप कॉस्टली होतं. सो मी विचार करतो आहे की घरी बनवायला ट्राय करेल, कारण मला असं क्रिएटिव्ह काहीतरी बनवायला आवडत असतं. सो बनवलं तर नक्कीच त्याचा व्लॉग बनवेल आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकेल. सो टाईमपास सुरू होता इथे. दुसरीकडे लहान मुलांना खेळण्यासाठी इथे घसरगुंडी आणि बरंच काय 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 ठेवलं होतं. सगळ्यांमध्ये लहान मुलगा असतो, सो निकिता पण तशीच लहान बनून गेली घसरगुंडीवरती, पण मागून शिटी मारल्यावरती तिला खाली यावं लागलं.
<laughs> छोटी बच्ची है क्या?
सो थोडा वेळ थांबून आम्ही पुन्हा एकदा निघालो साताऱ्याच्या दिशेने, कारण आम्हाला आता मध्ये थांबायचं नव्हतं आणि डायरेक्ट आम्हाला सेटवरती जायचं होतं, प्रेस कॉन्फरन्सला जायचं होतं.
हा चल, नंतर ब्लॉग कर नंतर.
सो माया पॅलेस,
समजायला नमस्कार. वाईट समजायला स्वागत आहे माया पॅलेसमध्ये.
आणि आता आम्ही पोचलो आहोत माया पॅलेसमध्ये.
सत्याचं घर.
सकाळी स्टार्ट केलेली जर्नी आता दुपार झालेली आहे आणि आपण आता साताऱ्यामध्ये पोहोचलो आहोत इंस्पेक्टर मंजू या मालिकेच्या सेटवरती. सो आता आपण पाहणार आहोत की हा सेट कसा आहे आणि इथे काय काय ॲक्टिव्हिटी घडणार आहेत ते मी आता थोडक्यात तुम्हाला दाखवतो. सो हेच ते लोकेशन, इथे प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि इथे ही माझी मैत्रीण भाग्यश्री जोईल, हिला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये, व्हायरल व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. ती या मालिकेमध्ये सुद्धा काम करते. भारती मावशी हे कॅरेक्टर आहे तिचं. सो प्रेस कॉन्फरन्ससाठी सेटअप सगळं रेडी झालेलं आहे. थोड्याच वेळात प्रेस कॉन्फरन्स सुरू होईल. बाहेरचा नजारासुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे.
सो प्रेस कॉन्फरन्स सुरू व्हायच्या आधी सत्या आणि मंजू म्हणजेच या मालिकेतील हिरो हिरोईनची एंट्री होणार होती. बऱ्याच महिन्यानंतर मी आता या दोघांना भेटणार आहे. मंडळी, सुरुवातीलाच मंजूने सत्याला हतकडी घालून त्याला घेऊन आलेली आहे ती. आता ती का घातली आहे यासाठी तुम्हाला मालिका बघावीच लागेल. तर माया पॅलेसमध्ये प्रेस कॉन्फरन्स सुरू झाली होती आणि विद्याताईची एंट्री झाली होती. सो विद्या साबळे या मालिकेमध्ये सत्याच्या आईचा कॅरेक्टर करतेत आणि नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे, दमदार कॅरेक्टर आहे. सो तुम्ही ही मालिका बघता का मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि प्रेस कॉन्फरन्स आटपल्यानंतर सन मराठीकडून छोटंसं गिफ्ट मिळालेलं आहे. ते गिफ्ट काय आहे मी नंतर तुम्हाला सांगेलच ते.
कुठे जायचंय?
गाडी निघाली.
चला चला, मुंबई मुंबई मुंबई.
प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर वन ऑन वन इंटरॅक्शनसुद्धा सुरू झाले होते आणि त्याच्यामध्ये टाईम निघून गेला. ते शूट करता आलं नाही कारण मला माझी कामं होती. सो ते स्किप केलं आणि
आमचं काम वेळेत पूर्ण झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे, कारण ते सगळं माझ्या मनात.
अचिव्हमेंट.
आणि वेळेमध्ये काम आटपल्यानंतर पी आरसुद्धा खुश होतात. सो इथलं सगळं काम आटपल्यानंतर निघालो होतो. तेवढ्यात सत्या, बलमा आणि चित्रकार भेटले. त्यांना बाय करून मी निघतच होतो, तेवढ्यात मंजूसुद्धा भेटली.
आणि मी ब्लॉग चालू केला आहे, सो माझ्या फॉलोअर्सना सांग ना की like, share, subscribe.
Please like, share and
Subscribe.
please like, share and subscribe Siddhesh Gopal blog.
आम्ही माया सदनला बाय बाय करून मुंबईच्या दिशेने रवाना झालो. पॅकअप झालेला आहे आणि सन मराठीकडून गिफ्ट मिळालेलं आहे. सो काय आहे माहिती नाही, अनबॉक्सिंग करेल आणि नंतर सांगेल की काय मिळालेलं आहे. सागरिका.
नाही बापरे, चालत जाऊ दे आधी आम्हाला.
ए, तू नीट बघून ये जरा खाली आणि आणि हे पाडून बिडू नको. हा नवीन वाला बघितलास का? ए बघ.
चला, आता एवढे लोक राहिलेले आहेत चिखलातून पार व्हायला.
अशा प्रकारे काम आटपल्यानंतर आम्ही आता मुंबईसाठी निघालो आहे आणि आमची सातारा ते मुंबई जर्नी सुरू झालेली आहे. म्हणजे सकाळी लवकर निघालो होतो साताऱ्यासाठी, आता संध्याकाळ झालेली आहे, मुंबईसाठी निघालो आहे. बसमध्ये धमाल मस्ती सुरू होती, ते सुद्धा पुन्हा एकदा शूट करायचं राहून गेलं. आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघालो.
बारा वाजलेत आणि दादर स्टेशनला पोचलेलो आहे.
मंडळी, सकाळच्या चार वाजल्यापासून ते रात्रीच्या दोन वाजेपर्यंतचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही ही मालिका पाहता का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तुम्हाला या मालिकेतील कुठल्या कलाकाराला भेटायला आवडेल तेही मला कमेंट करून नक्की सांगा. सो बघत राहा माझा व्लॉग. आपण भेटूया नवीन व्लॉगमध्ये. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.